नमस्कार मैत्रिणींनो, बाळजाबाई घेणार गौतमीचा शोध, तो तो कशासाठी चला जाणून घेऊया. तर इथे आता दुष्यंत आणि कृष्णा दोघंही गप्पा मारत असतात. तर दुष्यंत म्हणतो, आज तुझा काय प्लॅन आहे? तर ती म्हणते, प्लॅन असा माझा काही नाही आहे, मला आज शेतामध्ये जायचं आहे. तर दुष्यंत म्हणतो, मीही तुझ्याबरोबर येतो. तर ती म्हणते, दुष्यंत सरकार तुम्ही माझ्याबरोबर येऊन काय करणार? तर दुष्यंत म्हणतो, तू जे करणार तेच मी करणार. तर लगेच कृष्णा हसायला लागते. तर ती म्हणते, तुम्हाला शेतीतलं काही येत नाही, मी फक्त शेतीमध्ये जाऊन फेरफटका मारणार आहे. तर दुष्यंत म्हणतो, ठीक आहे, आपण दोघं संगत जाऊया आणि मस्त शेतीमध्ये फेरफटका मारून झाल्यावरती आपण मस्त बाहेर जेवायला जाऊया. तर आता हे सर्व बाळजाबाईची जाव ऐकत असते आणि ती सर्व जाऊन बाळजाबाईला सांगते की तुम्हाला माहिती आहे का, आज ती कृष्णा आणि आपला दुष्यंत दोघेही हॉटेलला जेवायला जाणार आहे. हे ऐकल्यावरती बाळजाबाईला खूप राग येतो आणि बाळजाबाई म्हणते, मी दुष्यंतला कृष्णाबरोबर जाऊनच देणार नाही. आता दुष्यंतकडे येते आणि दुष्यंतला सांगते की आपल्याला ना बाहेर काहीतरी काम आहे आणि अर्जंटली जावं लागेल. तर दुष्यंत लगेच बाळजाबाईला हो म्हणतात आणि दोघंही बाहेर जातात. तर जाता जाता वाटेमध्ये आता दुष्यंतला सारखा गौतमीचा फोन येतच असतो आणि तिथे वॉलपेपरला त्याने गौतमीचा फोटो टाकला होता. गौतमीचा फोटो बघताच लगेच इथे बाळजाबाईला कळतं की ही तीच मुलगी आहे जिचं दुष्यंतवरती प्रेम होतं. तर आता ती ठसका लागण्याचं नाटक करते आणि दुष्यंतला म्हणते, मला खूप तहान लागली. तर गाडीत पाणी नसल्यामुळे दुष्यंत गाडी थांबवतो आणि म्हणतो, मी पाणी घेऊन आलो. तर तेवढ्यात बाळजाबाई लगेच फोन घेते आणि लगेच गौतमीला फोन लावते आणि म्हणते, मला तुला भेटायचं आहे, मी दुष्यंतची आई बोलते. तर आता गौतमीला खूप आनंद होतो. आता बाळजाबाईच्या डोक्यामध्ये प्लॅन आहे की काही करून कृष्णाला घराबाहेर काढायचं आणि दुष्यंत आणि गौतमीचं लग्न लावून द्यायचं. तर तिचा हा प्लॅन सक्सेस होईल का नाही हे जाणून घेण्यासाठी आपल्याला पुढील एपिसोड बघावं लागेल आणि त्यासाठी आपल्याला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, व्हिडिओ लाईक करावं लागेल. Thank you.